नाव करत असता. भाऊसाहेब पुढं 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 भाऊसाहेब एक आणि गोरख मामा खोमणे यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात होते. संभाजी खाडे हातवरती का संभा काझडला सरावाला, नोंद घ्या सगळ्यांनी. आणि प्रतिस्पर्धी
आविष्कार वायाळ मुरुमचा.
ए इकडे इकडे सोड पैलवान, इकडे वा, इकडे वा. खाली या, सगळे खाली या. ए मागं सारखा. आणि कुस्ती बघा, एक अस्सल कुस्ती, कुस्तीतले जाणकार आणि खणखणी शड्डू ठोकलेला आहे संभानं. एका पेंटरचं बोर, नोंद घ्या सगळ्यांनी.
दोघांची वाहवा आहे, दोघांचं कौतुक आहे.
दया पाटलाचा मोबाईल चालू झाला, कॅमेरा ऑन झाला, व्हिडिओ शूटिंग चालू झालं.
60 नंबर.
थोड्याच वेळात युट्यूब चॅनलला त्याची कुस्ती दिसणार संभाजी.
हो. आणि इकडं मगरवाडीकर विजय झालेला आहे. स्वराज ताकवली मगरवाडी हातवरती कर.
पिंटू मासाळ साहेब,
प्रतीक तिडके शेरेची वाडी.
पिंटू मासाळ साहेब, आपण कुस्ती, अरे बापरे मासाळ साहेब आत्या तिकडे ओपन टू फिनिश करून टाकला संभा खाडेनं. आणि हनुमंत त्या पवार वसाचा पठ्ठा म्हणून आरोळी दिली. हो, टाळ्या करा टाळ्या. हे बघा, संभा
खरडून काढलं तर अंगावर मांस नाही, पण कुस्तीचा लय वास आहे त्या पोराकडं.
संभा आणखीन एकदा सगळ्यांची इच्छा एक उलटी उडी मारून दाखव. पलीकडे जावा, आतली काही गर्दी कमी करा.